बघा, मी चवीनुसार मीठ घेतलेले. तर मंडळी, आपल्या तुमचं ना
आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy तर आज मम्मी तू काय बनवणार आहे?
recipe. तर मी आता कामावरून आलेली आहे आणि थोडं फ्रेश झालेली आहे.
मस्त दिसते.
तर आता म्हटलं चला मुलींना काहीतरी युनिक दाखवू. युनिक म्हणजे नेहमी करतो आपण ते, आणि ते म्हणजे बोंबलाचा ठेचा, आणि तो पण पाट्यावर. पाट्यावर बघा मी इतकी मेहनत करून त्याला ठेचते आणि तो तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पण दाखवते. तर चला, त्यातनं मी बारीकच बोंबील आणलेले आहे. याचा लवकर ठेचला जातो पाट्यावरती आणि स्वच्छ साफ केलेले मी याला साफ करून फ्रीजमध्ये ठेवते. हे बोंबील आहे, हे हिरव्या मिरच्या लवंगी आहे आणि हा लसूण मी याच्याकरता सोलला नाही, का सोलून त्याची चव चांगली लागत नाही. पाट्यावर वाटल्याने खूप छान लागतात. आणि थोडीसं जिरं घेतलं आणि ही कोथिंबीर घेतली, मीठ आपण चवीनुसार टाकणार आहे. तर मी जे जे दाखवते तुम्हाला ते गॅसवर दाखवते. बघा, ही बोंबील मी म्हणजे कसं दुकानामध्ये असतात मासे वगैरे बसतात, काही पण असं धूळ उळती, त्याच्यामुळे बोंबीलला मी धुवून घेते.
खारे पण असतात ते.
तर बघा कसं गढूळ पाणी निघलंय त्याच्यातलं.
तर सगळ्यात पहिले आपण स्वच्छ बोंबील धुवून घ्यायचे.
हो, म्हणजे असं घाणेरडं पाणी निघून जातं त्याच्यावरच.
तर हे बघा पाणी निघून जातं.
मी गॅसवर लोखंडाचीच कढाई ठेवलेली आहे, त्यात तेल टाकले. तर आपल्याला जे आपण धुवून घेतलेले बोंबील आहे ते टाकायचे आपल्याला त्यात.
तळून घ्यायचे ना मम्मी?
हो, तळून घ्यायचे ते चांगले मस्त.
बारीक गॅस राहू द्यायचा, कारण की लोखंडाच्या कढाईत पटकन असे बोंबील लगेच काळपट नको, जास्त तळल्या नको जायला, म्हणजे भाजून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित.
हो,
आणि आपल्याला जास्त भाजू द्यायचे नाही, थोडेसे नॉर्मल नॉर्मल थोडासा कलर चेंज होईल एवढंच आपल्याला भाजायचं आहे. जास्त काळपट करायचे नाही, नाही तर मग चव बिघडून जाईल. आता आई मम्मीने काढून घेतले आता.
मी आता तवा ठेवलेला आहे गॅसवर. आता ते जर आपल्याला हिरव्या मिरच्या थोड्याशा अशा भाजून घ्यायच्या आहे, कच्च्या पण नाही ठेवायच्या, कारण आपल्याला फ्राय करताना मग ते कचरट कचरट लागेल, त्याच्यामुळे थोड्याच आपल्याला भाजायच्या या. घेतल्या त्याच्यातच मी अख्खा लसूण घेतला, मी काही त्या सोलला नाही आणि सोलून त्याची चव काही चांगली लागणार नाही ठेशामध्ये, त्याच्यामुळे मी अख्खाच घेतला, फक्त पाकळ्या करून घेतल्या त्या.
तर लसूण मम्मी बघा मस्त असा छान अख्खाच घेतलेला आहे, फक्त पाकळ्या पाकळ्या काढल्या.
बघा, मी चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, आपल्या मिरच्या भाजून घेतल्या, लसूण भाजून घेतला, फक्त जिरं भाजायचं नाही आपल्याला, आणि त्यात ही कोथिंबीर टाकलेली. मी आता ही पाट्यावर दळून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर आता हे आपल्याला दळून घ्यायचंय.
हो,
तिकडे मी पाटा रेडी ठेवलेला आहे.
आता मी पाट्यावर आपले बोंबील ठेचते, कारण आपण ते तळल्यामुळे थोडेसे नरम झालेले आणि आता थंडीचे दिवस आहे तर ते असेच होणार. मी रगडून घेईल, आधी ठेचून घेते.
तर हे बोंबील आपल्याला असे करून घ्यायचे.
तर मम्मी बघा छान आता मिरच्या, लसूण
लसूण जास्तच घेतलेला आहे मी,
हो
खूप सुगंध मस्त येतोय.
आपल्याला जास्त बारीक असे बोंबील होणार नाही याच्यावर, एवढेच होईल. आता पुढे बघा मम्मी बरोबर करेल ते.
बघा अशा प्रकारे मी ठेचून घेतले याच्यावर पाट्यावर. ते जास्त पाटल्यावर वाटत नव्हते म्हणून मी यांनी काय मुसळीने ठेचले तर कधी कधी बघा असे अख्खे पण तुकडे दिसतात त्याच्यात. काही नाही, हे खायला छान लागतात, उलट अख्खे पण असे चांगले लागतात.
हो मस्त लागतात.
तर काही काही ठेचले नाही गेले, जे जे ठेचले ते ते मी केले. तर आता मी हे कढाईमध्ये याला फ्राय करून घेते.
जर आपण जी कढाईमध्ये आपण बोंबील आपले भाजून घेतले होते
त्याचं तेल उरलेलं आहे, ते
त्याचं तेल उरलेलं आहे, आता आपण त्याच्यात करून घेणार आहोत.
गरम झालेले आता याच्यात टाकते मी.
मस्त आता आपण हे भाजून घेऊ, छान तेलामध्ये फ्राय करून घेऊ. बोंबलाचा ठेचा कोणाकोणाला आवडतो नक्की सांगा.
आणि वरतून थोडीशी कोथिंबीर पण मी टाकते वरतून, कारण नाही चालू चालू खायला.
आपण दळताना टाकली होती ना मम्मी?
हो, पण आता वरतून आहे आपल्याकडे कोथिंबीर, आपल्याला कुठे विकत आणावं लागत नाही, मार्केटमध्ये कोथिंबीर आहे ताजी ताजी गावची कोथिंबीर आहे.
ताजी ताजी गावठी.
मस्त वरतून थोडीशी कापून टाकन मी, खूप छान वास येतो त्याचा. लसणाचा जास्त वास येतो. कधी कधी मी लसणाची पात आणते ना, तर लसणाची पात सुद्धा मी याच्यात टाकते, त्याने पण खूप छान लागतं.
तर छान असा आपला बोंबलाचा ठेचा रेडी आहे. तर हे बघा मस्त केलेला आहे मम्मीनी. तर मम्मीला मी दाखवते, मम्मी बसली आता. हां, तर बोंबीलचा ठेचा रेडी आहे.
बोंबलाचा ठेचा रेडी आहे. स्वयंपाक ताई आमची अजून आली नाही, ती आली का तिला गरम गरम भाकरी करायला होती बाजरीची, आणि मी मस्त त्याचा स्वाद घेते.
तर तुम्ही हा निदान 8 ते 10 दिवस स्टोअर करून ठेवू शकता, फ्रीजमध्ये ठेवू शकता तुम्ही.
हो, आपण वाळ्या मिरच्याचं सुद्धा करू शकतो.
असाच हा ना मम्मी,
हो, वाळ्या मिरच्याच्या पण अशाच थोड्याशा अर्धा कच्च्या भाजायच्या आणि पाट्यावर दळायच्या.
खूप छान लागतो.
ही बोंबील आपण धुवून काढतो, त्याच्यामुळे थोडेसे वातळ होतात. उन्हाळ्याचे दिवस नाही आता, थंडीचे दिवस, त्याच्यामुळे वातळ होतात. आणि ज्यावेळेस उन्हाळा असतो ते एकदम करकरीत होतात. मी एकदा एवढा मोठा डबा करून ठेवून घेते. आपल्याला जसं वरण वगैरे असलं काय असलं तर आपण तोंडी लावायला मग छान लागतं ते. तर
आणि बोंबीलचा ठेचा सुंदर असाच छानच लागतो, प्रश्नच नाहीये.
हो,
आणि खूप मम्मीने असा केला, तुम्ही बघितलं मम्मीने लसूण अशाच आवड म्हणजे सोलले पण नाही, अशाच पाकळ्या घेतल्या तर छान असा बोंबलाचा ठेचा मस्त रेडी आहे. मम्मी आता अजून जेवण नाही करणार आहे, कारण की थोड्या वेळाने जेवण करेल मम्मी जेव्हा ताई येईल. कारण की मम्मीला अजून काही मी मम्मीला नाश्ता वगैरे म्हणजे चहा वगैरे घेतला मम्मीने.
की तुम्ही ट्राय करा, साधी सोपी रेसिपी आहे आणि सगळं अवेलेबल आपल्या घरात असतं. पटकन दिवशी नाही आपल्याला वर्षात खायचं काही नॉनव्हेज वगैरे दुसरं नाही मिळालं तर पटकन दिवशी आपण ठेचा करू. नाही पाट्यावर वाटलं तर आपण खलबत्त्यात ठेचतो, नाही तर मिक्सरमध्ये पण करतो. आताच्या मुलींना काही पाट्यावर वाटता येत नाही, मिक्सरमध्येच ते अर्धा कच्चा करून आणि एकदम तळून घ्यायचं, लगेच जेवणाबरोबर आपलं रेडी. तर हा व्हिडिओ माझा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.